जरांगेंनी नार्को टेस्टसाठी अर्ज केला. धनंजय मुंडे, आता तुमची बारी, नार्को टेस्टसाठी अर्ज कधी करता? मनोज जरांगेंनी पत्रकार परिषद घेतली. 2.5 कोटींची सुपारी आपल्याला मारण्यासाठी दिली गेली होती, पत्रकार परिषदेत सांगितलं. या सुपारी मागचा मास्टर माइंड धनंजय मुंडे असल्याचा आरोप मनोज जरांगेंनी केला. दोन आरोपी समोरही आले. दोन आरोपींपैकी एक आरोपी हा मनोज जरांगेंच्या जवळचा निघाला, दुसरा आरोपी जो आहे तो धनंजय मुंडेंच्या जवळचा निघाला. कांचन नावाच्या व्यक्तीचं नाव मनोज जरांगेंनी घेतलं. तो व्यक्ती धनंजय मुंडेंचा पीए आहे की कार्यकर्ता आहे माहीत नाही, पण तोही या सगळ्या कटामध्ये सामील होता असा आरोप मनोज जरांगेंनी केला. धनंजय मुंडेंसोबत हे आरोपी भाऊबीजेच्या दिवशी भेटले, कोणत्या नाक्यावर भेटले, कुठल्या चौकात भेटले या संबंधितील माहिती दिली. राज्यामध्ये बातमी झाली, मनोज जरांगेंच्या हत्येचा कट रचला गेला. लागलीच धनंजय मुंडेंनी पत्रकार परिषद घेतली, केलेले आरोप सगळे झिटकारले आणि मनोज जरांगेंना आव्हान दिलं की मी माझ्या नार्को टेस्टसाठी तयार आहे. या प्रकरणाची सीबीआय, नार्को टेस्ट जे काही करायचंय ते तुम्ही करा, ब्रेन मॅपिंग करा, सगळं करा, मी तयार आहे. प्रति आव्हान म्हणून लगेचच मनोज जरांगे म्हटले की तुम्ही ज्या गोष्टींचं आव्हान दिलंय त्याच गोष्टींना मी तयार आहे, पहिला अर्ज नार्को टेस्टसाठी माझा. आता माहिती समजते की मनोज जरांगेंनी तसा अर्ज सुद्धा केलाय. धनंजय मुंडे कधी करणार आहेत? मुळात धनंजय मुंडेंना घाई कोणत्या गोष्टीची हा प्रश्न तयार झाला. सध्याच्या घडीला धनंजय मुंडे यांची ग्रहदशा फिरलेली आहे ती आहेच. धनंजय मुंडेंना क्लीन चिट फक्त वाल्मिक कराडला मोठा कसा केला आणि वाल्मिक कराड आका कसा बनला यावरती क्लॅरिफिकेशन द्यायचं नाहीये. धनंजय मुंडेंना अनेक प्रश्नांचं क्लॅरिफिकेशन द्यायचंय. धनंजय मुंडेंना करुणा मुंडे शर्मा प्रकरण काय आहे ते सांगायचंय. कोर्टात वाद आहे, त्या व्यक्तीपासून आपल्याला दोन मुलं आहे, पण ती व्यक्ती आपली पत्नी नाहीये. मग प्रतिज्ञापत्रामध्ये तसा काही उल्लेख आहे का? आणि जर तसा उल्लेख नाहीये तर मग तुमची आमदारकी कशी, याही प्रश्नांचं उत्तर द्यायचंय. मनोज जरांगेंनी आपल्या हत्येच्या आरोपासाठी, कटाच्या आरोपासाठी धनंजय मुंडेंना जबाबदार धरलंय. त्यासाठी काही कॉल रेकॉर्डिंग्स, काही व्हिडिओज आणि काही लोकेशनचा दाखला जोडलाय. त्या कॉल रेकॉर्डिंग्सवरती, त्या व्हिडिओजवरती क्लॅरिफिकेशन धनंजय मुंडेंना द्यायचंय. धनंजय मुंडेंना ज्या ठिकाणी स्टेज मिळेल त्या ठिकाणी ते त्यांचा बचाव करण्याचा प्रयत्न करतात. 2 ऑक्टोबरच्या दसरा मेळाव्यात पंकजा मुंडेंचं स्टेज घेतलं, तिथेही आपल्या जातीला आपल्याला कसं बदनाम केलं गेलं यावरती बोलले. पंकजा मुंडेंचा स्टेजचा वापर धनंजय मुंडेंनी केलता, मी त्याही वेळी बोलले होते. दुसरं स्टेज त्यांना छगन भुजबळांचं मिळालं, त्या ठिकाणी आपल्याला कसं बदनाम केलं, आपल्यावर कसे डावपेच रंगवले गेले, शेरो शायरी केली, स्वतःला डिफेंड करण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर संपदा मुंडे हत्या प्रकरणामध्ये त्या महिलेसोबत काय घडलंय हे समजून घेण्यासाठी बघा, तुम्हाला मी सांगत होतो त्यावेळी आपल्याला बदनाम केलं जातंय, आता जे बदनाम करायचं होतं ते मला करायचं होतं, त्यांनी सरसगट आपल्या लोकांनाच गृहीत धरलं. अहो त्यामध्ये त्यांनी माजी खासदारांचं नाव घेतलंय, एका PSIचं नाव घेतलंय, तो अँगल नाही जोडला, फक्त मुंडे नाव होतं म्हणूनच तिच्यासोबत हे घडलं. हे नेरेटिव्ह धनंजय मुंडे स्वतःला वाचवण्यासाठी सेट करत होते असाही आरोप धनंजय मुंडेंवरती त्यावेळी झाला होता. म्हणजे एक ना असे अनेक प्रकरणं आहेत की ज्यातून धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळणं बाकी आहे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये महादेव मुंडे प्रकरण तो खूप मागे पडतंय. धनंजय मुंडे जसा पुढे रेस वाढवण्याचा प्रयत्न करतायत तसा लगेच बॅक गिअर टाकण्यासाठी सुरेश धस सवार होत आहेत. सुरेश धसांनीच ही टिप्पणी केली होती की धनंजय मुंडे जिथे वाटेल तिथे फक्त स्वतःविषयी मी चुकलोच नव्हतं आणि माझ्याबाबत जे झालं ते चुकीचं झालं हे शोधात आहेत, थोडा दमाने घ्या. मनोज जरांगे यांच्या विषयामध्ये जर काही तथ्य त्यांनी केलेल्या आरोपांमध्ये जर काही तथ्य निघालं तर धनंजय मुंडे यांना राजकीय आयुष्यातून संपवलं जाऊ शकतं, कारण धनंजय मुंडेंचे ग्रहमान तसे नाहीच आहेत. त्यामुळे एवढ्या फास्टमध्ये पटरीवर येण्याची धनंजय मुंडेंना नेमकी घाई काय आहे हा प्रश्न आहे. मान्य आहे तुमचं मंत्रिपद गेलंय, मान्य आहे तुमच्यावरती टीका झाल्यात, पण वेळ घ्या. वेळ ही प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन आहे, पण धनंजय मुंडेंना ती वेळच जाऊ द्यायची नाहीये. पंकजा मुंडे या सगळ्या विषयांमध्ये हुशार भरल्या हे म्हणायला आणखी एक महत्त्वाचं कारण आहे. लोकसभेपासून पंकजा मुंडे आणि जरांगे यांच्यामध्ये वाद सुरू झाले होते. पंकजा मुंडेंनी स्टेटमेंट केलं होतं की उपोषण करून आरक्षण मिळत नाही आणि मनोज जरांगेंनी स्टेटमेंट केलं होतं तुम्ही आहेत तरी किती, इथून वाजलं होतं. आता त्याचाच रिझल्ट असा राहिला की बजरंग बाप्पा सोनवणे विजयी झाले. तेव्हापासून आतापर्यंत मनोज जरांगे आणि पंकजा मुंडे यांच्यात बिनसले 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 अशा बातम्या समोर आल्या. 2 ऑक्टोबरच्या दसरा मेळाव्यात पंकजा मुंडे म्हणाल्या की जातीवादाचा राक्षसाचा नायनाट करा. लोक म्हणाली नाही, पंकजा मुंडे मनोज जरांगेंनाच उद्देशून बोलले आणि जे मनोज जरांगेंनी त्यांच्या दसरा मेळाव्यात पंकजा मुंडेंना पटरीवर घेतलं की त्याला काही तोडच नव्हती. हे सगळं घडल्यानंतर पंकजा मुंडे पुन्हा समोर आल्या आणि पंकजा मुंडेंनी एक महत्त्वाचं स्टेटमेंट केलं की आपण कधीही मनोज जरांगेंच्या विरोधात बोललो नाही, मराठा समाजाला आरक्षण मिळावी ही आपलीही भावना आहे. दोन समाजांमध्ये जी दरी तयार झाली ती दरी मिटवण्यासाठी आता मनोज जरांगेंनी समोर यावं. पंकजा मुंडेंनी टाळी दिली, मनोज जरांगेंनीही त्यांना टाळी दिली. आता दोघांमध्ये सगळे व्यवस्थित आहे, कारण ज्यावेळी मनोज जरांगेंनी आपल्या हत्येचा कट रचण्यामागचा मास्टरमाइंड म्हणून धनंजय मुंडे यांच्या नावाचा उल्लेख केला, त्यानंतर पंकजा मुंडेंनी जालना पोलीस अधीक्षकांना फोन करून मनोज जरांगेंच्या सुरक्षेची काळजी घ्या या विषयाचा पहिला स्टँड घेतला.
Manoj Jarange आरोप केल्यानंतर किंवा मनोज जरांगेंवरती अटॅक होऊ शकतोय, त्यांच्या घातपाताची शक्यता ही बातमी पसरल्यानंतर त्यांच्या मागे उभे राहणाऱ्या आमदारांची संख्या लक्षणीय आहे. सुरेश धस, Manoj Jarange सुरेश धस बिनसलं होतं जेव्हा धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांची भेट झाली होती. सुरेश धस पहिल्यांदा मनोज जरांगेंच्या भेटीला गेले. संदीप क्षीरसागर, विजयसिंह पंडित, प्रकाश सोळंके, पंकजा मुंडे आणि उभ्या महाराष्ट्रातून मनोज जरांगेंच्या मागे आमदारांची फळी तयार झाली आहे. मनोज जरांगेंनी खूप कमवलंय. त्यामुळे मनोज जरांगेंनी त्यांचे चारही टोक शाबूत केलेत. एक, सरकारमधील विखे पाटलांवरती ठेवलेला विश्वास म्हणजे सरकारमधील एक मंत्री आपल्या बाजूने केला. मनोज जरांगेंचं जिथे वजन आहे जालना आणि बीडमध्ये, मनोज जरांगे म्हणतील तीच पूर्व दिशा तेथील आमदार आणि मंत्री करायला तयार आहेत. ही सगळ्यात मोठी दुसरी जमेची बाजू, हा दुसरा टोक त्यांनी व्यवस्थित करून ठेवलाय. तीन, मराठा समाज त्यांनी आपल्या बाजूने वळवून ठेवलाय. उद्या मनोज जरांगे म्हटले की चला मुंबईचं आपलं उपोषण फसलं, आपल्याला परत मुंबईला जायचंय, समाज एका पायावर आजही उभा राहतो. मनोज जरांगेंना दाखवलं गेलं ते गाजर होतं की नाही हे कोर्टातील सुरू असलेल्या सुनावणींवरून समजतंय, छगन भुजबळांच्या ओबीसींच्या मोर्चांवरून समजतंय, वडेट्टीवारांच्या भूमिकांवरून समजतंय. म्हणून समाज आजही मनोज जरांगेंच्या मागे उभा आहे. तीन, आणि चौथं सगळ्यात महत्त्वाचं टोक मनोज जरांगेंनी सेट केलंय ते म्हणजे मॅनेज न होणारा व्यक्ती. 3 वर्षांपासून मनोज जरांगे आंदोलन करतायत. मनोज जरांगेंच्या हातापाया पडायला बंद दारासमोर आतापर्यंत चांगले चांगले आमदार आले, चांगले चांगले मंत्री आले, खासदार आले आणि स्वतः मुख्यमंत्री आले. शिक्के अनेक लावले गेले की पवारांचा माणूस, अमुकचा माणूस, तमुकचा माणूस. पण मनोज जरांगेंनी पुन्हा मराठ्यांचं वाटोळं करण्यासाठी पवारांचंही नाव घेतलं आणि त्यानंतर लोक म्हणाले हा आता झालं समाधान की मनोज जरांगे हे पवारांचेही माणूस नाही. मॅनेज न होणारा माणूस म्हणून आजपर्यंत मनोज जरांगे कायम राहिलेत आणि तोपर्यंत त्यांचा चौथाही टोक मजबूत आहे. जोपर्यंत हे चार टोक शाबूत आहेत तोपर्यंत मनोज जरांगेंच्या वाकड्यात जाणं चूक आणि चूक. आणि अजून एक पाचवा मधला सेंट्रल तो तयार होणार की मनोज जरांगे हे राजकीय व्यक्ती नाहीयेत. त्यामुळे त्यांना नाही फरक पडत की त्यांचा कारखाना, त्यांची शिक्षण संस्था, त्यांचं घर, त्यांचा आमदार, त्यांचं कोणी कोणी अडचणीत येईन, कुणामागे ईडी सीबीआय लागेल. मनोज जरांगेंना ना पद पाहिजे, ना सरपंच व्हायचे, ना मंत्री व्हायचे. तो माणूसच फाटका आहे आणि फाटक्या माणसाच्या झोळीत तुम्ही कोणत्याही अँगलने आरोप टाका, नाहीतर त्याचे कौतुकाची स्तुती स्तमने टाका, तो माणूस न्यूट्रल राहतो. या मनोज जरांगेंच्या जमेच्या बाजू आहेत आणि त्यामुळेच छगन भुजबळ असो, लक्ष्मण हाके असो, विजय वडेट्टीवार असो किंवा धनंजय मुंडे असो, आत्ता झेपणार नाही आणि फोफावणार नाही. कारण तुम्ही राहत असलेले बंगले, तुमच्याकडे असणाऱ्या गाड्या, तुमच्याकडे असणारी शेती, तुमच्या कार्यकर्त्यांच्या नावावर असणारी प्रॉपर्टी, याचं इतकंसं पण मनोज जरांगेंकडे नाही. टॅकल करायचंच ठरलं तर सर्वसामान्यांसाठी लढणारा तो की हा, लोकांना सोपं आहे जरांगेंना निवडणं. मांडलेल्या मुद्द्यांशी तुम्ही सहमत आहात का? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.